या वॉर्डात मी जी मतदारसंघाची यादी क्रमांक दोनशे ब्याऐंशी ते तीनशे नऊपर्यंत छाननी केली, ह्या छाननीमध्ये धक्कादायक प्रकार असा आला का या यादींमध्ये पंचवीसशे नावं हे दुबार वाटले. त्याच्यात मयत पण आहेत काही, पण जे दुबार झाले म्हणजे पंचवीसशेचे अर्धे साडेबाराशे तर नक्की आलेत. एकाला तर ते मतदान द्यायचा हक्क आहे, त्याला देऊ द्यायला पाहिजे, पण त्यांनी दोनदा मतदान केलं, हा कुठला न्याय आहे? कदाचित त्या मतदाराला सुद्धा माहीत नसेल का माझं नाव दुबार आहे, माझ्या नावाचा गैरफायदा कोणीतरी घेत आहे, माझ्या नावाचा गैरफायदा कोणी घेत आहे आणि कोणीतरी माझ्या नावाचा दुबार मतदान करतंय, हे त्याच्यापर्यंत पोचायला पाहिजे. किंवा त्यांनी जर तपास करून जो फॉर्म नंबर सात असतो, फॉर्म नंबर सात जाऊन एकच ठिकाणी माझं नाव ठेवा असं तहसील ऑफिसला जाऊन त्यांनी अर्ज करावा, एवढं सोपं आहे.
याविरोधात तुम्ही काही अं, निवेदन दिलं की
या गोष्टीच्या या याद्या क्रमांकांचा पुरा लेखा जोखा फोटो समेत, अनुक्रमांक समेत, यादी नंबर समेत या सर्व मी माननीय तहसीलदार साहेबांच्या इथे जमा केल्या, त्यांच्या हातात दिल्या. काही याद्या मी स्पष्टपणे दाखवल्या, त्यांना त्यांना पटलं का आमचे बी एल ओने जेपर्यंत आत्तापर्यंत काम करून केलं नाही ते तुम्ही आम्हाला काम सोपं करून दिलं आहे आणि या यादींवर आम्ही चाचपणी करू. कदाचित ते विचारतील तुम्हाला एक नाव इथे ठेवायचं का तिकडे ठेवायचं, ज्या मतदार राजाने सांगितलं माझं नाव इथे ठेवा ते ठेवतील आणि जे दुबार नाव कट कमी करतील.
स्थानिक स्तरावर तुमचं समाधान झालं नाही तर तुम्ही काय?
माझं स्थानिक समाधान नाही झालं या स्तरावर तर मी आधी माननीय हायकोर्टाकडे जाईल, हायकोर्टात दाद मागेल, ज्या बी एल ओ आहेत त्या बी एल ओंच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करेल. आणि त्याचप्रमाणे या सर्व गोष्टीचे एवढा मोठा हा घोळ आहे, हा घोळ काही सोपा नाही आहे, हा लोकशाहीवर गदा आहे आणि हा म्हणजे प्रचंड विचार करू शकत नाही, त्याच्या पलीकडचा आहे. म्हणून एस I T चौकशी व्हावी असं मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही निवेदन देणार आहे. माननीय आमचे मालेगावचे लाडके मंत्री दादा भुसे साहेबांना सुद्धा विनंती करणार आहे का याच्यावर त्यांनी लक्ष घालून या तहसीलदारांना एक आदेश करावा, याच्यावर शुद्धीकरण करावं.
आता ही जर साडेतीन किंवा चार हजार नावं तुम्हाला शोधून काढली, पंचवीसशे ज्या लोकांचे आहेत, त्यांना हे कसं कळेल असं, त्याच्यासाठी काही तुम्ही व्यवस्था केली आहे?
पंचवीसशे तीन हजार. हे बघा असं आहे, आज मी जर सांगायला गेलो तर ते काही काही खरं पडणार नाही. असं मी मी कसं, अहो ते प्रशासनाचं काम आहे, मी कसं काय सांगू.
हां, हिंदी.
बघितल्यानंतर संगमेश्वर स्थानिक पातळीवर एक गोष्टीचं सर्व आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यामध्ये कुजबूज होती.
आपण देखील प्रभागात अशा पद्धतीने बोगस दुबार नावे असू शकतात, मात्र चर्चा करण्यापलीकडे जाऊन कोणी याबाबत सत्यता पडताळण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्यातच माननीय सुप्रीम कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याबाबत एक कालमर्यादा लिहून दिलेली आहे, तसा आदेश आलेला आहे. शासनाकडून चार सदस्य प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यानंतर माझा आधीचा आठ नंबर प्रभाग आणि आता सध्याचा नऊ नंबर प्रभागाच्या मी याद्या चाचपणी केली, तर त्या यादी क्रमांक दोनशे ब्याऐंशी ते तीनशे नऊ या यादींमध्ये हा समाविष्ट झालेला प्रभाग नवीन आहे. वैयक्तिक मागील तीन निवडणुका अनुभव व सध्याचे संपूर्ण देशाचे वातावरण नुसार काही कार्यकर्त्यांनी दोनशे ब्याऐंशी ते तीनशे नऊ या यादींची छाननी केली. छाननी संपल्यानंतर ज्या गोष्टी निदर्शनात आल्या त्या अत्यंत धक्कादायक आहेत. फुले शाहू आंबेडकरांनी समतेचा विचार या देशाला दिला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधान आपल्या दिले. त्या संविधानातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मतदान किंमत ही स समान आहे. खऱ्या अर्थाने लोकशाही ही ताकद आदरणीय बाबासाहेबांनी या देशात रुजवलेली आहे. भारतीय नागरिकाचे मत ही खरी लोकशाहीची ताकद आहे. माझं वैयक्तिक भावना आहेत, मात्र माझ्या प्रभागापुरता मतदान याद्यांचा अभ्यास केल्यानंतर ज्या काही गोष्टी मला निदर्शनात आल्या, ज्या गोष्टी आल्या, ज्या गोष्टीमुळे लोकशाहीचा क्रूर हत्या झाली असे मला वाटले, त्यामुळे गोष्टीमुळे प्रभाग माझ्या प्रभागाच्या नागरिकांना निदर्शनात आल्या आल्या पाहिजे ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. या गोष्टी प्रशासन सर्व अधिकाऱ्यांना निदर्शनात आणलेल्या आहेत आणि त्यांना आल्या पाहिजे. माझा प्रामाणिक प्रयत्न आहे जेणेकरून पारदर्शक निवडणूक ही भारतीय लोकशाहीची वज्रमूठ आहे आणि जी ती जपण्याचा माझा प्रामाणिक असा प्रयत्न आहे. माझ्या माध्यमातून या गोष्टींचे नागरिकापर्यंत तसेच प्रशासन प्रशासनापर्यंत पोहोचविण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. संपूर्ण प्रभागाच्या याद्या नजर टाकल्यानंतर साधारणतः पंचवीसशे ते तीन हजार ही नाव दुबार आढळली आहेत. ही गोष्टी एवढ्याच थांबत नाही. मालेगाव शहरामध्ये मध्य व बाह्य असे दोन वि विधानसभा मतदारसंघ आहेत. मध्य विधानसभा बरेचसे नावं ही बाह्यमध्ये आलेत.
माझ्या प्रभागातील अशा नावांची बद्दल मी सविस्तर छाननी करून याबाबत मालेगाव बाह्यचे निवडणूक प्रमुख माननीय तहसीलदार साहेब यांना शासनाने घालून दिलेल्या मुदतीच्या आत हरकत घेतली आहे. मालेगाव शहरातले मध्य व बाह्य या पलीकडे जाऊन बागलाण मतदारसंघ क्रमांक एकशे सोळा, धुळे मतदारसंघातले काही ग्रामीण भागातले तर काही नाशिक शहरातले हे सुद्धा माझ्या प्रभागामध्ये दुबार आहेत. मालेगाव विधानसभा मतदारसंघातील किती नावं आहेत हा माझा भाग नाही, किती दुबार नाव हे माझा भाग नाही, पण मी आज या ठिकाणी फक्त माझ्या प्रभागातील मतदार याद्यांमध्ये गोळा गोळाबाबत याद्यांच्या ज्या काही घोळ झालेला त्याबाबत आपल्यासमोर आलेलो आहे. मी जरी माजी नगरसेवक असलो किंवा पेशाने राजकीय असलो तरी एक करण्या करण्याचा माझा उद्देश हा नुसता राजकारण नसून जे नवखे तरुण समाजसेवा सेवेच्या माध्यमातून राजकारणात आपली जागा आपला ठसा उमटण्याचा प्रयत्न करतायत, अहोरात्र समाजाचं सेवा करतायत, गोरगरीब जनतेकडे धडपकड करीत आहेत, त्यांच्या भविष्यात देखील या गोष्टी निश्चित खेदजनक आहेत. पाच पाच वर्ष ते आपल्या वेळ देतात, लोकांची सेवा करतात. पण अशा याद्यांमध्ये जर एवढा मोठा घोळ असेल तर मला असं वाटतं त्यांनी काहीच करू नये. संगमेश्वर हा भाग भागाचा खरा अर्थाने जर विचार केला तर मालेगाव शहराचे मूळ उगम स्थान म्हणजे संगमेश्वर मोसम मोसम नदीच्या किनाऱ्यावर वसलेले गाव आहे. परंतु गिरणा नदीपर्यंत हा आमचा प्रभाग नंबर आठ आहे. हा प्रभाग दोन भागात तोडल्यानंतर काही भाग हा प्रस्तावित प्रभाग क्रमांक बारा म्हणजे कलेक्टर पट्ट्या प्रभागाला जोडलेला आहे. या दुबार मतदारमधील बहुतांश मतदान हे संगमेश्वर प्रभाग क्रमांक नऊ आहेत. तेच मतदार कलेक्टर पट्टा प्रभाग क्रमांक बारा मधील सुद्धा दिसलेले आहेत. ही चिंतेचा भाग आहे. या सर्व गोष्टी मी माझ्या कार्यकर्त्यांना पुराव्यानिशी यादी, भाग क्रमांक, अनुक्रमांक, फोटो व सर्व पुराव्यानिशी माननीय तहसीलदार साहेबांना दिलेला आहे. तसेच वरिष्ठ आदरणीय त्यांच्या वरिष्ठ आदरणीय राजेंद्र वाघ साहेब नाशिक यांना त्यांच्यासुद्धा कामावर आम्ही टाकलेली आहे. तहसीलदार साहेबांनी सूचनेनुसार सर्व याद्या प्रत्येक यादीचे संबंधित बी एल ओकडे दुबार नावाच्या पुरावा समेत आम्ही दिलेले आहेत. असं नाही की आम्ही पण दुबारा फोटो, यादी क्रमांक या सर्व गोष्टी ज्या वस्तुस्थिती फोटो समेत या सर्व संपूर्ण अडीच हजार ते तीन हजार नावाचे तसं बाह्य मतदारसंघात विशेषतः माझ्या प्रभागात जे आहेत त्याची काही पुरावे मी आपल्याला या ठिकाणी वेळेच्या अभावीप्रमाणे दाखवणं दाखवतोय. कदाचित ही वाढलेले नाव व्यक्तीच्या मतदार याबाबत त्यांना कल्पना नसेल. जे राजकीय लोक ज्यांच्या राजकारणात हा व्यवसाय आहे त्यांनी ना ही नावे नागरिकांपूर्ण पूर्ण कल्पना नसताना वाढवले असू शकतात. कदाचित नागरिकांना माहीत नसेल की माझं नाव दुबारा आहे. वाढले अशा पद्धतीने जे जर लोकशाहीची हत्या होत असेल आणि एक सुजाण नागरिक म्हणून आपण जर या गोष्टीकडे दुर्लक्ष केले तर ही गोष्टी चुकीची ठरेल. प्रशासनाच्या या सर्व बाबी आम्ही निदर्शनात आणून दिलेल्या आहे, मात्र तरी देखील त्यांच्यावर कारवाई झाली नसेल. यापूर्वी देखील संगमेश्वरातल्या काही मित्रांनी सदर दुबार नाव नावांच्या याद्या छोट्या प्रमाणात का होईना पण माहिती प्रशासनाला मात्र दिलेली आहे, मात्र अद्यापर्यंत सदर नावं हे वगळण्यात आलेली नाही. माझा स्पष्ट आरोप आहे की सर्व प्रकार बी एल ओ यांच्या संगमतीने व जाणून बुजून केलेले जात आहेत असं मला वाटतंय. जर मुदतीच्या आत या बाबतीत कारवाई झाली नाही तर सदर प्रकरणी देखील एस आय टीची चौकशी लावण्याकरिता सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही शिष्टमंडळ नेणार आहोत. ज्या कर्मचा ज्या कर्मचाऱ्यांनी लोकशाहीचा क्रूर हत्या करण्याकरता प्रयत्न केले मी त्यांना याबाबत हायकोर्टाच्या द्वारा सुद्धा विचारणा करणार आहे. या पद्धतीने दुबार नावे वाढल्यानंतर आपण जर बघाल तर काही लोकांनी समाजात वावरताना त्यांच्या अंगी दांडगाई, सर्वसामान्य गोरगरिबांना, नागरिकांना अरेरावी दडपशाही केल्यानंतर सुद्धा आपण कसे सहजरित्या निवडणूक समोर जाऊ शकतो याचा प्रकार हाच आहे. संगमेश्वर भाग तसा शहरातील मुख्य भाग असला तरी एक ग्रामीण परंपरेचा संस्कृती बांधिलकी जपणारे लोक इथे राहतात. म्हणून माझी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे, या ज्या दुबारा नावाचं जो आपण तुम्हाला डेमो दाखवतो, आम्ही खोटं बोलत नाही, तुम्हाला याद्या समेत कुठल्या प्रभागामध्ये कुठले दुबार नाव आहेत या याद्या समेत आम्ही तुम्हाला सादर करू शकतो, जेणेकरून एवढा मोठा घोळ झालेला हा कदापि मला नाही कुठल्याही सुजाण नागरिकाला पटणारी वस्तू नाही आहे.
म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना का आपण याच्यावर आपल्या स्तरावर शासनापर्यंत या गोष्टी जायला पाहिजे, जेणेकरून खरोखर ज्या काही तरुण पोरांची इच्छा असेल निवडणूकमध्ये सहभाग घेण्यासाठी का त्यांचा हौसला वाढेल आणि भविष्यात नवीन तरुण नवीन नेतृत्व उभं राहू शकतं. हीच विनंती करून मी माझे पत्रकार परिषद संपवतो. नमस्कार.
हो, जरा जरा याद्या दाखवा.